महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष लवकरच एकत्र येतील आणि प्रचारात सहभागी होतील. चंद्रहार पाटील. शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना अधिकृत उमेदवारी आज जाहीर करण्यात आली. यावेळी जिल्ह्यामध्ये काँग्रेसकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. यावर चंद्रहार पाटील म्हणाले, महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष लवकरच एकत्र येतील आणि प्रचारात सहभागी होतील असा विश्वास चंद्रहार पाटील यांनी व्यक्त केला आहे. तसेच महाविकास आघाडीचे नेते आणि पदाधिकाऱ्यांच्या येत्या दोन दिवसात बैठका होणार आहेत. तसेच काँग्रेस नेते विश्वजित कदम, विशाल पाटील यांच्यासह नाराज नेत्यांची भेट घेऊन नाराजी दूर करणार असल्याचं महाविकास आघाडीचे शिवसेना उमेदवार चंद्रहार पाटील यांनी सांगितलं आहे.
उमेदवारी बाबतीत माझ्या मनात कुठलीही शंका नव्हती, कारण ज्यावेळेस एकवीस तारखेला आदरणीय उद्धव साहेबांची जी मिरजमध्ये सभा झाली आणि तिथे ज्यावेळेस माझी उमेदवारीची घोषणा झाली होती, त्यामुळे माझ्या मनात कुठलीही शंका नव्हती की उमेदवारी मला मिळणार ही शंभर टक्के खात्री होती. पण आज महाविकास आघाडीची जी अधिकृत घोषणा झाली आहे त्यामुळं त्या गोष्टीचा आनंदच आहे.
एकीकडे उमेदवारी जाहीर झाली, मात्र दुसरीकडे विशाल पाटील यांचे कार्यकर्ते नाराज असल्याचं पाहायला मिळतं. त्यांची एक पोस्ट देखील व्हायरल होती, त्याकडे कसं बघताय?
काय म्हणून पोस्ट व्हायरल
की आमचं नेमकं काय चुकलं होतं आणि आता जनतेच्या कोर्टात निर्णय वगैरे अशा सगळ्या पोस्ट ज्या आहेत त्या व्हायरल.
नाही, मी मागंही सांगितलं होतं की महाविकास आघाडीतले सर्व घटक पक्ष आपापल्या पद्धतीनं प्रयत्न करत होते की ही जागा काँग्रेस पक्षाला सुटावी किंवा ही जागा आम्ही आमच्या वतीनं प्रयत्न करत होतो की शिवसेनेला ही जागा सुटावी. त्या पद्धतीनं दोन्ही दोघांनी दोन्हीकडून प्रयत्न केले, रस्सीखेच झाली. पण आज शेवटी आज महाविकास आघाडी म्हटल्यानंतर एकाच पक्षाला ही जागा मिळणार होती. त्या पद्धतीनं आज महाविकास आघाडीची अधिकृत घोषणा झाली आणि आज मी आता इथून पुढं घोषणा होईपर्यंत ती रस्सीखेच चाललेली होती. पण आता इथून पुढं सर्वजण आम्ही एकत्र काम करू. महाविकास आघाडी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा काँग्रेस पक्ष असेल, असे आम्ही तिन्ही पक्ष मिळून एकत्र काम करू.
काही नाराज नेत्यांची तुम्ही भेट वगैरे घेऊन नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करणार? विशाल पाटील असतील, विश्वजित कदम.
मी भेटणार महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांच्या नाही, सर्व पदाधिकाऱ्यांच्या, अगदी तालुका अध्यक्ष असतील, सर्व गटप्रमुख असतील किंवा जिल्हाध्यक्ष असतील, सर्वांच्या प्रमुख नेत्यांच्या सर्वांच्या गाठीभेटी मी आता ह्या आजपासून चालू केलेल्या आहेत.
काँग्रेसच्या नाराजीचा तुमच्या ह्याला निवडणुकीला परिणाम होणार का?
नाही, असं काही होणार नाही, कारण सर्वजण आम्ही आता उद्या परवा दिवशी किंवा उद्या किंवा परवा दिवशी जिल्ह्यातील महाविकास आघाडीची आणि इंडिया आघाडीची बैठक होणार आहे. त्या बैठकीला सर्व उपस्थित राहतील आणि सर्वजण मिळून माझ्या उमेदवारीशी पाठिंबा देतील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.